नमस्कार, गुड मॉर्निंग. आज चौथा दिवस आहे, तर आज भरपूर टाइम झाला मला उठायला, रात्री लेट झालो. सो आणि जरा थोडीशी तब्येत पण बिघडली आहे, आवाज तुम्हाला कळत असेल. तर आम्ही निघालेलो आहे आमच्या साडूकडे, त्यांची गणपतीची पूजा आहे, तर त्यांनी आम्हाला निमंत्रण दिले. सो आपण त्यांच्याकडे जाऊ आता. चल, गणपती बाप्पा मोरया. कुठं जायचे आपल्याला? तिकडं कुठं आपल्याला बोर जायचं ना?
वैष्णवी, तिकडून चपाती घेऊन यायला म्हणा, चपाती ते मामासाठी.
पूजेला आल्या आल्या डायरेक्ट जेवायला बसवले.
मी हे करू का कपडे चेंज?
तुला मी जे सांगितलं ते पहिलं जा.
ही वैष्णवी,
कपडे काय चेंज करायचे एवढं लवकर?
हे आमचे साडू आहेत. साडू बसले जेवायला. साडूंचे वडील.
कंजा.
जेवून वगैरे मस्त झोप काढली एक साडूच्याच घरी. जरा बरं वाटत नव्हतं. आमच्या मॅडम बसल्यात मस्त जेवून बिवून. मॅडमनी पण एक झोप काढली चांगली. हो, आता निघायचं. वाजले 5:30 वाजले ना,
6:30.
6:30 वाजले बापरे. आजचा पूर्ण दिवस आमच्या साडूकडेच गेला. हे आमचे साडू आहेत, आमचे मोठे साडू. तर यांचा पण यूट्यूबचा चॅनल आहे. काय नाव हो? शेती उद्योग.
शेती उद्योग ॲग्रो सर्व्हिसेस.
हां, शेती उद्योग ॲग्रो सर्व्हिसेस. त्यांना पण भरपूर सबस्क्रायबर आहेत आमच्यापेक्षा जास्त. त्यांना पण सपोर्ट करा जरा. त्यांच्या यूट्यूबची चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये ठेवतो. ओके. त्यांना पण त्या व्हिडिओवरून इंटरनॅशनल ऑर्डर येत असतात. ते भरपूर सध्या फेमस झालेत. लोक CNG भरून भरून चाललेत मुंबईला मराठा मोर्चासाठी. कधी आरक्षण मिळते मराठ्यांना काय सांगता येत नाही. मला वाटतंय आत्ताचं सरकार आहे फडणवीस आणि शिंदे सरकार, ते नक्कीच काहीतरी करतील या आरक्षणासाठी. कारण ही तर दुसरी वेळ आहे जरांगेंचा मोर्चाची. आणि ह्यावेळेस मुंबईमध्ये एवढी गर्दी आहे, लोक म्हणजे अक्षरशः रोडवरती झोपतात, म्हणजे एवढं हाल चालत होईल ह्या टायमाला नक्कीच काहीतरी. त्यामुळं तुमचं काय ओपिनियन आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सध्या परिस्थिती भरपूर गंभीर आहे आरक्षणाबाबत. आता काय होतंय ते आपल्या सध्याच्या सरकारवरतीच डिपेंड आहे सगळं. त्या एका माणसामुळे एवढा मोठा मराठा समाज एकवटलाय आणि <laughs> सगळ्यांनी अक्षरशः मुंबईमध्ये गर्दी केली, पाय ठेवायला जागा नाही एवढा भयंकर गर्दी आहे. त्या माणसाने स्वतः एक रुपया खर्च न करता एवढी मोठी जनता उभी केली.
मग त्याच्यामध्ये किती ताकद असेल बरं, विचार करायची गोष्ट आहे. आज एखादा आमदार खासदार याच्या मागे एवढे लोक नसतात, तर त्या मनोज जरांगेच्या मागे एवढे लोक आहेत आज. त्या माणसाला सल्यूट आहे खरं म्हणजे, त्याने भरपूर मोठी कामगिरी करतोय. त्या माणसाला स्वतःचा संसार वगैरे नाही का, पोरबाळ नाही का, त्यांनी खूप लोकांचा विचार केलाय, स्वतःचाच विचार केलेला नाही, म्हणून त्याच्या मागे एवढी जनता उभी आहे. खरंच जर <clears throat> Maratha आरक्षण जर मिळालं तर त्या माणसाचे बाकीचे लोक जे आहेत ते अक्षरशः पाय धुवून पाणी पितील, म्हणजे एवढ्या तळागाळाला गेले अक्षरशः, असं माझं मत आहे. तर तुमचं काय मत आहे हे मला कळवा कमेंटमध्ये. जस्ट घरी आलोय, तर आज काही जास्त शूट करता आलं नाही व्लॉगमध्ये, कारण आजचा दिवस हा आरामाचा दिवस होता. कारण तुम्ही बघताच आहे माझी तब्येतच बरोबर नाही आहे, त्यामुळं आजच्या पुरतं एवढंच. तर भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. चला.